जास्तीत जास्त पदार्थांसोबत खाता येणारी, पर्यायाने शरीरासाठी फायदेशीर ठरणारी चटकदार स्वादिष्ट Shengdana Chutney अगदी कमी साहित्यात घरच्या घरी सोप्या पद्धतीनं कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, Harshada's Food Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सर्वांनी नक्कीच एक म्हण ऐकलेली असणार आहे, बदाम नसेल तर शेंगदाणा राजा. अशी फायदेशीर शेंगदाणा चटणीसाठी घरातील मोजकं साहित्य काय लागेल ते पाहूया. सर्वप्रथम साहित्यात लागेल जाड शेंगदाणे, रंगाने लालसर घुंगरू शेंगदाण्यापेक्षा मोठा, ज्याला आपण सोलापुरी किंवा लातूर शेंगदाणा असंही म्हणतो, ज्यामुळे शेंगदाणा चटणीमध्ये जास्तीत जास्त तेल रिलीज होतं आणि चटणी खायला चविष्टही लागते. जर तुम्हाला जवळच्या स्टोअर्समध्ये असा जाड शेंगदाणा अवेलेबल नाही झाला तर तुम्ही घुंगरू शेंगदाणा वापरला तरी चालेल. इथं मी चटणीसाठी 250 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यासाठी लागेल 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या. असा जास्त लसूण वापरल्यास Shengdana Chutney चटकदार तयार होते. इथं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लसूण वापरला तरी चालेल. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला घरातीलच 1 ते 1.5 चमचा जिरं. तर बघा, शेंगदाणा चटणीला छान रंग आणि चव येण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 2 ते 2.5 चमचे लाल तिखट मिरची, ज्यामध्ये बॅडगी मिरचीसुद्धा आहे, ज्यामुळे कलर चटणीला खूप छान येतो आणि चवीनुसार मस्त लागते. चवीनुसार आपल्याला इथं मीठ घ्यायचं आहे. चला तर मस्त Shengdana Chutney बनवून घेऊया. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक कढई. इथं मी कढई तापत ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला सर्व शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्हाला माहिती असेल पूर्वीच्या वेळी काय व्हायचं, घराघरात स्वयंपाकासाठी शेंगदाणा तेल वापरलं जायचं. आज वेगवेगळी रिफाईंड तेलं बाजारात आलेली आहेत. शेंगदाणा तेल किंवा शेंगदाणे क्वचितच आहारात वापरले जातात. त्यामुळे तुम्ही आवर्जून ह्या शेंगदाणा चटणीचा आहारात समावेश करा, जेणेकरून त्याचे वेगवेगळे फायदे आपल्याला मिळतील. ते फायदे कोणते ते मी तुम्हाला सांगणार आहे. शेंगदाण्यांमुळे खराब कोलेस्टेरॉल कमी होतं आणि चांगले कोलेस्टेरॉल वाढतं, ज्यामुळे हार्ट डिसीजचा धोका कमी होतो. शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन B3, vitamin E भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे मेंदूचं कार्य सुधारतं. शेंगदाण्यांमधील प्रोटीन्स आणि फायबरमुळे पोट जास्त भरल्यासारखं वाटतं, ज्यामुळे भूक कमी लागते आणि वजन नियंत्रणात मदत होते. शेंगदाण्यांमध्ये असलेले पोषक घटक शरीराची इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करतात. शेंगदाण्यांमधील कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. शेंगदाण्यांमध्ये असलेले फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. असे एक ना अनेक फायदे शेंगदाण्यांमध्ये आहेत. बघा मंडळी, चटणी बनवण्याच्या या सिरीजमध्ये याआधी मी जवस आणि कारळ या चटण्यांचे व्हिडिओज यूट्यूबवरती शेअर केलेले आहेत. तुम्ही जे पाहिलेले नसतील तर ते नक्की पाहून घ्या. शेंगदाणे भाजत असताना 2 ते 3 गोष्टींची आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे काय, तर शेंगदाणे चमच्याने हलवत एकसारखं भाजून घ्यायचं आहे. हा शेंगदाणा जाड असल्याने थोडा वेळ जास्त भाजावा लागतो, जेणेकरून तो खमंग भाजला जातो. खूप काळे डाग पडेपर्यंत भाजायचे नाही आहेत. शेंगदाणे भाजत आले हे कसं ओळखायचं, तर 2 गोष्टी तर लक्षात ठेवा की शेंगदाण्यांवरती थोडे थोडे हलकेसे डाग पडायला लागतात आणि त्यानंतर त्यामध्ये त्याचे दोन तोंड देखील फुटायला लागतात. बघा इथं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की दोन तोंडही फुटलेली आहेत आणि काळे डाग पडलेत. आता हे सर्व शेंगदाणे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघा इथं याच्यावरती तेलही रिलीज झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता थोडंफार चमक आलेली आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला असे हाताने चोळून काढायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या कापडी पिशवीमध्ये देखील घालून हे आपटून फोडून मस्त शेंगदाण्याची टरफलं काढून घेऊ शकता. आता सर्व टरफलं काढून घेतलेत आणि आपण ते आता तेलावरती हलकेसे परतून घेणार आहोत. सर्व टरकलं काढलेली आहेत आणि आता बघा कढईत मी हे एकसारखे भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे, ज्यामुळे काय होतं की त्यातून तेल रिलीज व्हायला मदत होते. शिवाय ही चटणी 2 ते 3 महिने टिकून राहण्यास देखील मदत होते. त्याचबरोबर आपल्याला इथं जिरं ॲड करायचं आहे, जिरं देखील त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे घरातलाच लसूण, ह्यामध्ये हे सर्व जिन्नस आता परतून घ्यायचे आहेत. एकसारखं असे परतून घेत आपल्याला हे जे जिन्नस आहेत ते छान असं खुसखुशीत कुरकुरीत व्हायला मदत होते, ज्यामुळे आपली चटणी ही छान चटकदार व्हायला मदत होते. तर पहा मी सर्व जिन्नस असे एकसारखेच 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरतीच हे भाजून घेतलेले आहेत. भाजून झाल्यानंतर ना आपल्याला हे एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघा ही चटणी खूप छान लागते, चवदार लागते, त्यामुळे ही चटणी तुम्ही आवर्जून करा. आणि हे सर्व जिन्नस जेव्हा भाजून झालेत ना तेव्हा हे थंड होऊ द्यायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला मिक्सरच्या भांड्याला मॉइश्चर येणार नाही. जर तुमच्याकडे खलबत्ता उखळ असेल ना तर त्यामध्ये आपण हे वाटून घेणार आहोत. आता इथं आहे माझ्याकडे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये मी 2 ते 3 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. इथं मी 250 ग्रॅम घेतलेले आहे शेंगदाणे, ज्यामुळे 2 बॅचमध्ये मी हे वाटून घेतलेले आहेत. बघा सर्व जिन्नस असं थोडं थोडं घालायचं, ज्यामध्ये तिखट आणि मीठ चवीपुरतं घालायचं आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं. जर तुम्ही उखळामध्ये वाटणार असाल किंवा खलबत्त्यात तर याच पद्धतीने तुम्ही वाटून घ्या. आता बघा हे वाटल्यानंतर ना असे ओबडधोबड वाटलेले आहेत पल्स मोडवरती. तर तुमचे अख्खे अख्खे शेंगदाणे जर असे निघत असतील ना तर आपल्याला हे चमच्याने एकसारखं फिरवून परत एकदा पल्स मोडवरतीच 1-2 वेळा वाटून घ्यायचे आहेत. पण चेक करायचं की फार मऊ असं वाटले जाणार नाही. ही जी चटणी आहे ती भरडसरच खूप छान लागते, त्यामुळं ही काळजी नक्कीच घ्या की जेव्हा Shengdana Chutney करणार आहोत ना तर खूप बारीक वाटायची नाही आहे. बघा इथं मी तुम्हाला वाटून दाखवलेलं आहे की जे मगाशी तुम्हाला अख्खे शेंगदाणे जिथं दिसत होते तर तिथं ते खूप थोडेसे असे हलकेसे बारीक झालेले आहेत, खूपही बारीक झालेले नाही ज्यातून तेल रिलीज होईल. तर अशा पद्धतीनं ही शेंगा चटणी वाटून घ्यायची आहे. बघा ही चटणी तुम्ही पराठा, उत्तप्पा, डोसा, खिचडी भात असेल, चपाती असेल, भाकरी या सर्व पदार्थांसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा रोजच्या जेवणात ताटाला लावू शकता. आता ही चटणी वाटून झालेली आहे आणि ही आता आपल्याला हवाबंद डब्यात भरून ठेवायची आहे. मंडळी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांनाही आपला चॅनल आवर्जून शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त व्ह्युअर्सपर्यंत हा रेसिपीचा चॅनल शेअर होईल. इथून पुढे नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.